मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार नरेश म्हस्के यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरी परिसरातील अष्टविनायक चौकामध्ये शिवसेना कोपरी विभागाच्या वतीने मुख्यमंत्री दहीहंडी उत्सव दोन हजार चोवीसचं आयोजन करण्यात आलं होतं. यंदाचं हे तिसरं वर्ष असून ठाणे, मुंबई तसेच महाराष्ट्रातील अनेक गोविंदा पथकांनी यामध्ये सहभाग घेतला. या दहीहंडी सोहळ्याला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपस्थित गोविंदा पथकांशी संवाद साधला. या दहीहंडी उत्सवात मुंबई ठाण्यासाठी एक दहीहंडी, महिलांसाठी दहीहंडी आणि कोपरीकरांसाठी एक हंडी अशा तीन हंड्या येथे उभारण्यात आल्या होत्या. आठ थरांसाठी एकवीस हजारांचं रोख पारितोषिक तसेच सन्मानचिन्ह, तर सात थरांसाठी अकरा हजार रुपये, सहा थरांसाठी सहा हजार, पाच थरांसाठी पाच हजार आणि चार थरांसाठी तीन हजार अशा एकूण एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयांचं रोख पारितोषिक ठेवण्यात आली होती. प्रथम पारितोषिक कोपरी विभागातील मी कोपरीकर या गोविंदा पथकाने आठ थर लावून हंडी फोडली, तर कोपरी विभागातील महिलांची हंडी शिवतेज महिला गोविंदा पथकाने फोडली. मुंबईकरांसाठी असलेली हंडी प्रेमनगर गोविंदा पथक चुनाभट्टी या पथकाने फोडली, तर अनेक गोविंदा पथकांनी उपस्थित राहून पाच थर, सहा थर, सात थर, आठ थर, नऊ थर लावत मानवी मनोरे रचले गेले. यावेळी गोविंदांचा उत्साह पाहायला मिळाला. यावेळी शिवसेना कोपरी पाचपाखाडी शहर प्रमुख राम रेपाळे, उपशहर प्रमुख प्रकाश कोटवाणी, शिवसेना माजी नगरसेविका मालती पाटील, शर्मिला गायकवाड, कोपरी संघटक रमाकांत पाटील, रोहित गायकवाड, विभाग प्रमुख प्रशांत पाटील, संतोष बोडके, उपविभाग प्रमुख भाई सावंत, शाखा प्रमुख गणेश मुकादम, निर्मला काळे, मनीषा शिंदे, रीना मुदलियार इत्यादी शिवसेनेचे पदाधिकारी, युवासेनेचे पदाधिकारी, महिला पदाधिकारी येथे उपस्थित होते.
मुख्यमंत्री दहीहंडी उत्सव दोन हजार चोवीस हा मुख्यमंत्री दहीहंडीचा ठाणे पूर्व अष्टविनायक चौकात दुसरा वर्ष आहे आणि दिवसादिवस या दहीहंडीला लोकांचा उत्साह, गर्दी सगळं वाढत चाललेला आहे. लोक लांबून लांबून मुंबईवरनं पण आता ठाणे कोपरी इथे यायला लागले आणि इथे येऊन चांगल्या रीतीने ते साजरा करतायत. आमचा जे पण शिवसेना कोपरी विभाग आहे त्यांच्यातर्फे हे एकदम नियोजित कार्यक्रम असतो. लोकांना कमीत कमी त्रास होणे आम्ही काळजी घेतो आहे. आता मुख्यमंत्री साहेब स्वतः इथे येऊन गेलेले आहेत आणि दरवर्षी या उत्सवाला मुख्यमंत्री स्वतः येऊन सगळ्यांना शुभेच्छा देत आहेत आणि देवीचरणी हेच प्रार्थना आहे की हे दहीहंडी उत्सव दरवर्षीप्रमाणे.